आज रविवार 28 जुलै उजनी धरणाचे सायंकाळी 6 वाजेचे अपडेट आलेले आहेत. ते अपडेट पाहण्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. अपडेट पाहण्याआधी एक महत्त्वाची सूचना जाहीर करण्यात आली आहे. यात वीर धरणाचा विसर्ग वाढवण्यात आला आहे. वीर धरणामधून 13,911 क्युसेकने पाणी सोडलं जात आहे. यात सध्या वाढ करण्यात आली असून 23,185 क्युसेकने विसर्ग सोडला जात आहे. आज सायंकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये येणाऱ्या आवकमध्ये घट झाल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या उजनी धरणामध्ये 18,509 क्युसेकने पाणी जमा होत आहे. आज सकाळच्या तुलनेत सायंकाळी घट झाली आहे. आज सकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणात 42,621 क्युसेकने पाणी जमा होत आहे. सध्या उजनी धरणात 84.5 TMC पाणीसाठा जमा झाला आहे, तर उजनी धरण सध्या 38.7% आहे. सकाळपासून सायंकाळी 6 वाजेपर्यंत उजनी धरणात 1 TMCहून अधिक पाणी जमा झालं आहे. संथ गतीने का होईना उजनी धरण भरू लागले आहे. ही अत्यंत दिलासादायक बाब आहे.